नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज मी ह्या दोन मेहंदी म्हणजे एक ब्लॅक आहे, एक ब्राऊन आहे, दोन्ही मेहंदी एकत्र करून मेहंदी लावणार आहे केसांना. तर मी पहिल्यापासून सांगत असते की मी 6-6 महिन्याशिवाय, 5-5 महिन्याशिवाय मेहंदी लावतच नाही. वर्षातून फक्त दोनच वेळा मी केसांना मेहंदी लावत असते. आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही याच्या आधीचा माझा व्हिडिओ पाहिला असेल मेहंदीचा, तर तुम्हाला माहीतच असेल, तो मी 5 महिन्याआधी टाकलेला आणि त्यानंतर आत्ताच टाकते. आणि कामातून वेळसुद्धा नसतो, आजसुद्धा मी अगदी वेळ काढलेला आहे मेहंदीसाठी. तर बघा, दोन मेहंदी ज्यावेळी आपण एकत्र करून मेहंदी लावतो ना, त्यावेळेस खरंच खूप दिवस कलर टिकतो आणि जास्त गरज पण नाही सारखी सारखी मेहंदी लावायची. आणि महत्त्वाचं म्हणजे मला ना जास्त ब्लॅक केस आवडत नाहीत, फक्त अशी थोडंसं मेहंदी शायनिंगसाठी लावते मी, मला जास्त ब्लॅक आवडत नाही. ह्या दोन्ही मेहंदीने जास्त होतं काय की जास्त ब्राऊनही केस होत नाही आणि जास्त ब्लॅकही केस होत नाही, केस खूप छान आणि सुंदर दिसतात. असे माझे आता रिअल आहे, तुम्ही बघू शकता केसांचा लुक दिसतच आहे. काहीच गरज नाही आहे केसांना मेहंदीची, पण कसं असतं, मेहंदी नाही लावली टाईम टू टाईम की मग केस गळणं सुरू होतं, बाकीचे प्रॉब्लेम्स, आणि थोडीशी केस तांबडी पण झालेत, त्यामुळं म्हणजे आपले जन्मतः जशी केस असतात तशीच केस थोडी थोडी व्हायला लागलेत आणि मला थोडी शाईन टाईप केस पाहिजे आहेत, त्यामुळं मी आत्ता पुन्हाही मेहंदी लावणार आहे. तर दोन मेहंदी एकत्र करून मी कसं मेहंदी लावते संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे आणि स्वतःचं स्वतः हाताने सुद्धा मेहंदी कशी लावायची ते सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर बघा, तुम्हाला जर दोन्ही मेहंदी एकत्र करून लावायची असेल, महत्त्वाचं म्हणजे ना तुमची केस जास्त पिकलेली नसतील, पांढरी नसतील, तर तुम्ही 6-5 महिन्याशिवाय तर मेहंदी लावायचीच नाही, काहीच गरज नाही. मेहंदी खरंच खूप छान आहे, खूप बायका लावतात आणि मी तरीही माझं लहान असल्या म्हणजे लहान म्हणजे 10वी 11वीपासून मी ही मेहंदी लावते, त्यामुळे मला ह्याचा खूप जास्त फायदा वाटतो आणि मी आज ती लावणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की मी कसं भिजावते, कशी लावते ते. चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर बघा, मेहंदी भिजवण्यासाठी पाणी तयार करायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. केसाच्यानुसार, केस जर जास्त मोठे असतील तर जास्त पाणी घ्यायचं. त्यानंतर तुळशीची पानं टाकायची, नंतर जास्वंदाचे पानं आणि फूलसुद्धा मी टाकलेलं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर खूप सारे आपल्याला इथं चहा पावडर टाकायची आहे. त्यानंतर आल्याचा तुकडा आणि एक लिंबाचा तुकडा. तर आलं आणि लिंबू हे डॅन्ड्रफसाठी, जर डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम नसेल तर पूर्णपणे स्किप करून द्या, काहीच गरज नाही टाकायची. आणि जर डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल तर ह्या दोन गोष्टी टाकायच्या, म्हणजे आपला डॅन्ड्रफ पूर्णपणे लवकर निघून जातो. त्यानंतर एक 5-1 मिनटं शिजवून घ्यायचं कमी गॅसवरती आणि मग शोधून घ्यायचं. एका ग्लासचं आपलं पाऊण ग्लास पाणी तयार होतं. बघा, इथं पाणी तयार झालेलं आहे. आता मेहंदी भिजवण्यासाठी दोन्ही ज्या पुड्या आहेत त्या वाटीमध्ये ओतून घ्यायच्या व्यवस्थित. बघू शकता, ब्लॅक मेहंदीमध्ये क्वांटिटी कमी असते, पण रेड मेहंदीमध्ये म्हणजे ब्राऊन मेहंदीमध्ये जास्त क्वांटिटी असते. तर थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित एकजीव करून घ्यायची, मिक्स करायची. आता मिक्स करताना आपल्याला गाठी अजिबात ठेवायच्या नाही, सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. जास्त पाणी लागत नाही, नाहीतर सुरुवातीला जास्त पाणी ओतायचं नाही, कारण की एकदा मेहंदी मिक्स झाली ना पुन्हा आपल्याला वाटतं खूप पातळ झाली. त्यामुळे थोडी थोडी पीठ आपण जसं मळतो त्या प्रकारे व्यवस्थित करायचं आणि चमच्यानं सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. तर बघा यामध्ये फायदा काय आहे, जर आपण अशा प्रकारे पाणी तयार करून जर मेहंदी भिजवली तर मेहंदी चिकट होते. तुम्ही बघू शकाल की असं चिकट मेहंदी होते आणि नॉर्मल साध्या पाण्यानं जर तुम्ही मेहंदी भिजवली तर ती मेहंदी चिकट होत नाही, एकदम रवाळ रवाळ होते. त्यामुळे मेहंदी चिकट व्हायची असेल तर तुम्ही हेच पाणी वापरायचं आणि हेच योग्य आहे. त्यानंतर मी इथं पॉलीबॅग लावलेल्या आहेत, हाताला नाही लावल्या तरी चालतात, मी तरी लावतच नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथं मी लावलेलं आहे कागद. जर हँड ग्लोव्ज वापरायचे असेल तर वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नसतो, पण शक्यतो ना हातानेच लावायचे, हातानेच खूप छान मेहंदी लावता येते. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, जिथं टाळू असतो आपला भोवरा असतो तिथली केसं विचरून एक बट काढून घ्यायची. बघा मागची पण केसं नाही आली, पुढची पण नाही आली पाहिजे, फक्त तेवढीच मधलीच केसं एक बट घ्यायची, गोल गोल थोडीशी मोठी बट घ्यायची, जास्त पण पातळ बट घ्यायची नाही, नाहीतर ती काय होतं बसत नाही. आणि तिला पहिल्यांदा पाठीमागून पुढून मेहंदी लावायला चालू करायचं, सरभरीत लावायची. तुमची जर केसं माझ्या एवढी असतील का नाही, माझ्या केसांएवढी, तर तुम्हाला ही क्वांटिटी मेहंदीची खूप झाली, खूप जास्त पुरते आणि उरून राहते, शिल्लक राहते, त्यामुळं भरून राहायची, सरभरीत मेहंदी लावायची. बघा एका बटला मेहंदी लावल्यानंतर काय करायचं, तिथंच तिडे द्यायचा, गोल गोल फिरवायचं, म्हणजे ते तिथंच जाम बसतात केस. बघू शकता अशा प्रकारे चाप लावायचं नाही, क्लिप लावायची नाही, काही लावायचं नाही, फक्त गोल गोल केस फिरवली आणि तिथं फिक्स केलेले आहेत. त्यानंतर एका साईडची लेफ्ट राईट अशा बटा घ्यायच्या. बघा पहिल्यांदा मी इथं लेफ्ट साईडचं घेतली, त्यानंतर त्या पूर्ण बटला व्यवस्थित मेहंदी लावायची आणि मेहंदीनेच ती बट अशा प्रकारे पॅक करायची. त्यानंतर पुन्हा राईट साईडचं घ्यायचं, राईट साईडचं घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे पुन्हा एकदा सेम सगळीकडे मेहंदी लावायची. जरी आपल्याला व्यवस्थित दिसत नसलं तर आरशामध्ये बघायचं आणि मी सांगेन शक्यतो डोळे झाकून मेहंदी लावायची. डोळे झाकल्यामुळे काय होतं की नेमकं कुठं लागतंय ना ह्याचा अंदाज घेता येतो, आरशामध्ये बघूनसुद्धा व्यवस्थित क्लिअर दिसत नाही. आणि ते सुद्धा मी अशाच प्रकारे बघा गोल गोल तिथे चंबू जे आपण केलेलं आहे तिथं व्यवस्थित फिक्स करून घ्यायची ती बटसुद्धा. आता सेम ह्याच प्रकारे एकदा लेफ्ट साईडचं एकदा राईट साईडचं छोट्या छोट्या बटा घ्यायच्या, जास्त मोठा बटा घ्यायचा नाही, नाहीतर काय होतं की आतमधून केस तशीच मोकळे राहतात, सगळीकडे मेहंदी लागली जात नाही, त्यामुळे शक्यतो छोट्या छोट्याच बटा घ्यायच्या. बघा मी कशी सरभरीत मेहंदी लावते आणि बोटाने मेहंदी सगळ्या केसांमध्ये घुसवायची, बोट आपली प्रेस करायची, हलवायची, म्हणजे सगळ्या केसाला मेहंदी लागेल अशा प्रकारे. तर बघा पुन्हा एकदा थोडासा मेहंदी घ्यायची आणि ती बटसुद्धा आपल्या केसांना सेट करून घ्यायची व्यवस्थित. पुन्हा लेफ्ट साईडचं घ्यायचं, पुन्हा राईट साईडचं घ्यायचं, अशाच प्रकारे.
तर बघा, आता थोडेसे तुम्हाला फायदे सांगेन की आपण काय काय टाकल्यामुळे काय काय होतं आहे. तर सगळ्यात जास्त आपण चहा पावडर कशासाठी वापरतो? तर चहा पावडरनं शक्यतो कलर केसांना जास्त येतो, ह्यासाठीच आपण चहा पावडर वापरत असतो. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, तुळशीची पानं किंवा जास्वंदाची पानं, फुलं वापरली तर त्यामुळं काय होतं की आपली केस गळती कमी होते, पूर्णपणे हेअरफॉल थांबतो. त्याचबरोबर केस जे रवाळ झालेले असतात, कडक झालेले असतात, जर फुट्या फुटलेल्या असतात ते केस मऊ पडतात. खूप सारे फायदे आहेत आणि त्यातल्या त्यात तुळशीच्या पानांचे किंवा कढीपत्त्याची पानांची तर खूप जास्त फायदे आहेत. केस लांबतात सुद्धा, लवकर केस लांबतात, केस गळत नाहीत आणि आपला जो स्किन असते की नाही, स्किनवरती डॅन्ड्रफ, स्काल्प म्हणतो तो सुद्धा आपला निघून जातो. आणि त्यासाठी पर्सनली आपण इथं लिंबू आणि आलं वापरलेलं आहे. जर डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम नसेल, लिंबू आलं वापरायचं नाही आहे, असेल तर नक्कीच वापरायचं आहे. मलासुद्धा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे म्हणूनच मी इथं वापरलेलं आहे. तर बघू शकता पुढच्या पूर्ण भागाला मी इथं व्यवस्थित अशी मेहंदी लावून घेतलेली आहे. आता पाठीमागचा भाग फक्त राहिला आहे, तोही अर्ध्यातून खाली राहिलेला आहे. बघा पूर्ण सगळीकडे एकदम व्यवस्थित मेहंदी लावायची. पाठीमागच्या भागाचे काय करायचे, दोन पार्ट करून घ्यायचे. थोडीच केस आपली मागं शिल्लक राहिलेली आहे. त्यानंतर एका साईडला पहिल्यांदा व्यवस्थित कानाच्या तिथे वगैरे अगदी डोळे झाकून मेहंदी लावायची, म्हणजे अंदाज येत व्यवस्थित लावता येते. कारण की आरशात बघून सुद्धा आपल्याला व्यवस्थित लावता येत नाही आणि पाठीमागचं आपल्याला दिसत नाही. आणि शक्यतो मेहंदी लावताना आपल्याला ह्याच्या त्याच्या मागं लागावं लागतं, काय गं मला मेहंदी लावून देशील का, काय गं मला मेहंदी लावून देशील का. आणि ते मग लोकं काय होतात, हरभऱ्याच्या झाडावर आपल्याला चढवतात. त्यामुळं काय करायचं, स्वतःचं स्वतःच लावायचं माझ्यासारखं. मी तर नेहमी हमेशा स्वतःचं स्वतः मेहंदी लावते, कधीही मी कुणाकडून मेहंदी लावून घेत नाही, स्वतःच लावत असते. आणि स्वावलंबी व्हायचं प्रत्येक गोष्टीमध्ये, काय दुसऱ्यांना हे कर ते कर म्हणायचंच नाही. आपल्या आपल्याला जर येत असेल तर काय गरज आहे ना दुसऱ्यांना म्हणायचं की मला लाव मला लाव वगैरे. आणि मी जी सोपी ट्रिक तुम्हाला सांगितली ती जर एकदा वापरली ना तर स्वतःची स्वतः मेहंदी लावायला तुम्हाला येणारच. आणि दुसऱ्यांना जर लावायची असेल तर सेम ह्याच प्रकारे लावायची, अशीच लावायची, फक्त ते आपल्याला अजून व्यवस्थित लावता येईल, कारण की आपण डोळ्यांनी बघेल, आपल्याला दिसेल सगळीकडचं, पण आता आपल्याला पाठीमागचं दिसत नाही. तर बघा आता इतकी मेहंदी शिल्लक राहिली ना की या मेहंदीचं काय करू मलाच कळत नव्हतं. मग म्हटलं सगळीकडे सरभरीतच लावून घेऊया. तर बघू शकता अजून पण मेहंदी शिल्लक आहे. पूर्ण केसांना मेहंदी लावून झाली तरी पण मेहंदी शिल्लक आहे. ती काय करायची आता सगळीकडे एकदम रबडवायची, रबडाच करून घ्यायचा सगळा. तर बघा अशा प्रकारे, त्यामुळे काय होतं केस खूप छान आणि सगळी मेहंदी संपवायची, शिल्लक ठेवून आपल्याला करायचं काय, फेकून थोडीच द्यायची, त्यामुळे ती केसावरती लावून घ्यायची. बघा सगळीकडे अगदी सगळीकडे मेहंदी लागली गेली, पाठीमागे पुढे, पाठीमागे जरी दिसत नसलं तरीसुद्धा तिथेसुद्धा अगदी व्यवस्थित अशी मेहंदी लागली गेलेली आहे. मी तुम्हाला पाठीमागचं सुद्धा दाखवेन आणि पुढचा भाग जो होता तिथेसुद्धा मी आणि कानापासून सुद्धा सगळीकडे एक ना एक केस मी मेहंदीमध्ये भिजवलेला आहे. बघू शकता खूपच छान.
तर बघा फायनली मेहंदी लावून झालेली आहे आणि बघू शकता किती सरभरीत मेहंदी लावलेली आहे. कुठं सुद्धा एक केस सुद्धा शिल्लक राहिला नाही मेहंदी लावायचा. आणि अजून सुद्धा या वाटीमध्ये मेहंदी शिल्लक आहे, चमच्यात वगैरे बघा चमचा पण भरलेला आहे, साईडनं सुद्धा आहे.
आणि माझं नेहमी असं होतं, मला क्वांटिटी भरपूर होते. मी पहिल्या सुरुवातीपासूनच सरभरीत मेहंदी लावायला सुरुवात केली होती आणि शेवटपर्यंत एवढी मेहंदी शिल्लक राहिलेली आहे. एकदम नुसतं पूर्ण मेहंदी लावलेली आहे मी. एक केससुद्धा कुठं पांढरा नाही राहायला पाहिजे, पांढरी तर नाहीच आहे पण सफेद किंवा ब्राऊन राहायलाच नाही पाहिजे. सगळी एकदम सरभरीत लावून घेतलेली आहे. आणि असे जर तुम्ही मेहंदी भिजवली ना तर क्वांटिटी वाढते. क्वांटिटी जी पाण्यात नॉर्मल भिजवली ना खूप कमी मेहंदी दिसते, पण अशी जर आपण व्यवस्थित मेहंदी भिजवली तर आपली क्वांटिटी पण वाढते आणि सरभरीत केसांना मेहंदी लागते. तर बघू शकता इकडच्या साईडनं पण बघा, इकडच्या साईडनं पण बघा, वाकून दाखवते. सगळी मेहंदी एकदम व्यवस्थित वाकली आणि तुम्ही डान्स जरी केला तरी हे तुमचं वरचं गटुळं पडणार नाहीये. खूप छान अशी मेहंदी लागली जाते. स्वतःच्या हाताने आपल्याला दुसऱ्या कोणाची गरज पण नाही की बाबा ये माझी मेहंदी लाव वगैरे. खूप मस्त साध्या सोप्या पद्धतीनं मेहंदी लावता येते. तर माझी पूर्ण मेहंदी लावून झालेली आहे. आता एक अर्धा तास ठेवायचं, अर्ध्या तासाने थंड पाण्याने धुवून टाकायची. शॅम्पू लावायचा नाही, शॅम्पू उद्या सकाळी लावायचा. आता दुपार झाले, उद्या सकाळी शॅम्पूने केस छान धुवायची. आता शॅम्पू नाही वापरायचं. तर एक अर्ध्या तासाने मी केस धुणार आहे आता. तर बघू शकता केस धुवून सुकवलेली सुद्धा आहे, थोडी थोडी ओली आहेत, पण तुम्ही रिझल्ट बघा केसांना कलर कसला लागलेला आहे, मस्त एकदम. मी अगदी झूम करून दाखवते, खूपच छान असा कलर केसांना लागलेला आहे. आणि थोडंसं थोडंसं रेड रेड केसामध्ये दिसतंय, कारण की अजून शॅम्पू लावला नाही. उद्या सकाळी शॅम्पूने आंघोळ केली केस सगळं कलर हा जो आतमध्ये लागलेला आहे ना स्किनचा तो निघून जातो, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि केस पण बघू शकता किती स्मूथ एकदम शाईन करतायत, एकदम मस्त असं केस शाईन करतायत. बघू शकता खूपच छान असा मेहंदी लावलेलाच आपला रिझल्ट आलाय. आणि एक गोष्ट माझ्या बाबतीत खूपच छान घडली, ते म्हणजे ह्यावेळी मेहंदीमध्ये मी लिंबू आणि आलं टाकलं होतं, जेणेकरून माझा डॅन्ड्रफ नाहीसा व्हावा. आणि मला जे वाटलं होतं तेच झालंय. बघू शकता पूर्णपणे डॅन्ड्रफ गेलेला आहे एकाच वॉशमध्ये. फक्त आजच मी मेहंदी लावली तरी माझा काहीच डॅन्ड्रफ दिसत नाही. नाहीतर फक्त असं खाजवलं तरी ना असं पांढरं उसकुटून बाहेर यायचं. आणि मी इतकी वैतागली होती डॅन्ड्रफला. माझं तर बाथरूममध्ये पण म्हणा 400-400 500-500 रुपयावाला लांबलचक बॉटल मी शॅम्पू आणलेले आहेत, पण त्याने काहीच होत नाही. त्यामुळे मी घरगुतीसुद्धा खूप उपाय ट्राय केले, पण घरगुतीसुद्धा एवढा फरक पडत नव्हता. पण आज मला इतका जास्त फरक पडला आहे, माझं माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाही. त्यामुळे ज्यांना डॅन्ड्रफ आहे ना त्यांनी हे नक्कीच त्याच्यामध्ये आलं आणि लिंबू टाकायचं, किंवा रेग्युलरली जरी आलं आणि लिंबूचं पाणी उकळवून त्याचा स्प्रे केला ना तरीसुद्धा तुमचा डॅन्ड्रफ अगदीच नाहीसा होतो. मी 100% गॅरंटी देते, कारण की हे वापरल्यानंतर तुम्ही नेक्स्ट टाईम दुसऱ्या दिवशी माझ्या व्हिडिओच्या खाली नक्कीच कमेंट करणार की ताई हे खरंच खूपच बेस्ट आहे, तुम्ही स्वतः म्हणाल. तर बघा खूपच छान असा कलर लागलेला आहे. तर खूप जणांचा भ्रम असतो की दोन्ही मेहंदी एकत्र केल्यानंतर केस लाल होतात. केस लाल बिल काही होत नाही, केस ब्लॅकच होतात, लाल होत नाहीत. बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे, केस ब्लॅकच होतात आणि खूपच छान असे शाईन माझे तरी केस मारतायत. बघा कसली मस्त अशी शाईन देत आहेत, केस खूप छान दिसत आहेत. त्यामुळे नक्की सर्वांनी ट्राय करा आणि तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ युजफुल जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.